भारतीय संस्कृतीत मंदिरांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुरातन मंदिरांचा इतिहास छायाचित्र, चित्रफितीद्वारे उलगडत मंदिर अभ्यासक इंद्रनील बंकापुरे यांनी मंदिरांविषयी असलेला वैज्ञानिक दृष्टिकोन अतिशय सोप्या, मार्मिक आणि अभ्यासपूर्ण शब्दात मांडला. मंदिर संस्कृतीचं जतन करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. इचलकरंजी इथं मंदिरांच्या देशा या विषयावर त्यांनी ही मांडणी केली. इचलकरंजीतील श्री स्वामी विवेकानंद नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीनं समाजात सकारात्मक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचं कार्य केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून मंदिर अभ्यासक इंद्रनील बंकापुरे यांचं मंदिरांच्या देशा या विषयावर व्याख्यान झालं. सामूहिक एकात्मता मंत्र झाल्यावर बंकापुरे यांनी छायाचित्र, चित्रफितीद्वारे विषयाची मांडणी केली. इतिहासकालीन अनेक मंदिरांची वैशिष्ट्य, त्यांची आकर्षक मांडणी याबाबत अभ्यासपूर्ण माहिती देत मंदिरांविषयीचा वैज्ञानिक दृष्टिकोन अतिशय सोप्या, मार्मिक शब्दात त्यांनी उलगडून सांगितला. त्यामुळे श्रोत्यांना विचारप्रवर्तक अनुभव मिळाला. यावेळी मंडळाच्या समाजोपयोगी उपक्रमांतर्गत माऊली महिला भजनी मंडळाला सूरपेटी प्रदान करण्यात आली. तर विश्व हिंदू परिषद मठ मंदिर स्वच्छता अभियानाला स्वच्छतेचं साहित्य देऊन सहकार्य करण्यात आलं. तसंच सायकलपटू कृष्णा गोंदुकुप्पे आणि सामाजिक कार्यकर्ते गौतम बागवडेकर यांचा सत्कार करण्यात आला.